पालघर शहरात खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यांविरोधात अखेर जनतेचा उद्रेक झाला. पालघर जनजागृती अभियान अंतर्गत रविवारी सायंकाळी हुतात्मा स्तंभाजवळ नागरिक मोठ्या संख्येने एकत्र आले आणि प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात जोरदार आवाज उठवला. हे आंदोलन कोणत्याही राजकीय पक्षाचं नव्हतं, हा आवाज होता सामान्य पालघरकरांचा. हातात फलक, तोंडात संतप्त घोषणा आणि मनात आशा या निर्धाराने नागरिक रस्त्यावर उतरले. कर भरतोय आम्ही, खड्डे का भरत नाही? स्वच्छ पालघर, सुंदर पालघर, धुळीत पालघर, खड्ड्यात पालघर. ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळालं, पण खड्ड्यांपासून केव्हा? असे झणझणीत फलक लक्ष वेधून घेत होते. ही केवळ एक तक्रार नव्हती, हा एक इशारा होता. या आंदोलनात पत्रकार, शिक्षक, विद्यार्थी, व्यापारी, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग होता. नागरिकही सहभागी झाले होते. तर सह्यांची मोहीम राबवून नागरिकांनी आपल्या मागण्या अधिक ठामपणे मांडल्या. रस्ते आमच्या जीवाशी खेळतायत, विकास केव्हा होणार? खड्डे की रस्ते? प्रशासन झोपलंय का? अशा प्रश्नाने वातावरण भारावून गेलं. सामाजिक माध्यमांवरून सुरू झालेला आवाज आज रस्त्यावर उतरला. विशेष म्हणजे नागरिकांनी एकत्र एकच हाक दिली, राजकारण नको, पालघरचं भलं हवं. पालघरकर म्हणतात, आश्वासन नाही, कृती हवी, खड्ड्यांपासून स्वतंत्र हवं. News police reporter Nadeem Shaikh, Palghar.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, सारे ऐका, सारे ऐका, सारे ऐका, सारे ऐका, काका ऐका, काका ऐका, काकी ऐका, काकी ऐका, मामा ऐका, मामा ऐका, मामी ऐका, मामी ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, सारे ऐका, सारे ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, सारे ऐका, सारे ऐका.
हे रस्त्यावरचं नाटक आमचं,
हे रस्त्यावरचं नाटक आमचं,
पथनाट्य याला म्हणतात हो,
पथनाट्य याला म्हणतात हो.
रसिक जनांना नमन करू दे,
रसिक जनांना नमन करू दे,
रसिक जनांना वंदन करू दे,
रसिक जनांना वंदन करू दे.
सुरुवात आम्ही करतो रे,
सुरुवात आम्ही करतो रे.
जी जी रे जी.
खड्डे रे खड्डे, खड्डे खड्डे, रोडावरचे खड्डे, रोडावरचे खड्डे, खड्डे रे खड्डे, खड्डे रे खड्डे, रस्त्यावरचे खड्डे, रस्त्यावरचे खड्डे.
खड्डे खड्डे चोरीकडे बाई चोरीकडे, चला विकास कुणीकडे, चला विकास कुणीकडे. चला तर मंडळी, पाहूयात.
रस्त्यातील खड्डे की खड्ड्यातून रस्ते यावर आधारित एक पथनाट्य. रस्ते गेले खड्ड्यात,
रस्ते गेले खड्ड्यात.
हे पहा, पालघर शहरातील अद्भुत दृश्य. रस्ते आहे की चंद्राच्या खड्ड्यांची अ, सत्ताई.
वा वा
चला तर मग आपण आपल्या शहराच्या असली बादशाला बोलूया, म्हणजे खड्डा महाराज.
मी खड्डा, मी सर्वत्र आहे. बाईकवर पडला तर मला आनंद होतो, रिक्षा उलटली तर मला तर मज्जाच येते. पावसाळ्यात तर मी पोहण्याचा तलावच होतो. पण लोक मला शिव्या देतात, पण त्याचा काय फायदा? मी तर कायमचाच.
मी काल बसने प्रवास केले. बस बस रस्त्यावर चालत होती की खड्ड्यावर उड्या मारत होती तेच कळत नव्हते. तर बसचा चालक म्हणाला की सर, welcome to.
मुलांनो, आपल्या शहरातली प्रसिद्ध गोष्ट कोणती?
हा मॅम, आपल्या भागात खड्ड्याचं अ, पर्यटन चालते. खड्ड्यामुळे माझ्या हॉस्पिटलमध्ये ल- दिवसात कमीत कमी दहा ते पंधरा लोक येतात आणि फक्त कुठे कुठे पडतात, कधी चार रस्त्यावर पडतात, कधी पाचबत्तीवर पडतात, कधी वलणवर पडतात, कधी आपला कोलविराच्या नाक्यावर पडतात, कधी हा तिकडे पडतात, कधी इकडे पडतात, कधी उथे पडतात आणि पडून माझ्या हे हॉस्पिटल अजून मोठ्या करतात आणि माझा खूप आनंद होते. यामुळे मी या खड्ड्याला thank you बोलणार होतो.
ब्रेकिंग न्यूज, आपल्या शहरात रस्ते गायब झालेत. अ, रस्ते गायब नव्हे तर रस्त्यात खड्डे झालेत. प्रशासन म्हणते की प्रशासन म्हणते की आपल्या अ, आपले रस्ते गायब नव्हे झाले, रस्त्यावरती खड्डे पडलेत आणि ते रस्ते खड्ड्याच्या मागे लपलेले आहेत.
रस्त्यावर चालताना लोक म्हणतात सावकाश जा रे, नाहीतर गाडी खड्ड्यात जाईल. पण आम्ही म्हणतो अरे दाबे मारे, नाहीतर आपलं भविष्य खड्ड्यात जाईल. पालघरकर, तुम्हाला पालघरच्या रस्त्यावर भरोसा आहे का? रस्त्याचे खड्डे कसे? गोल गोल.
गोल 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 गोल.
वाहनांचा चालताना तो तोल तोल.
गोल गोल.
पालघरकर, तुम्हाला पालघरच्या रस्त्यावर भरोसा आहे का?
नाही नाही नाही.
रस्त्याच्या खड्ड्यांमध्ये गोल गोल.
गोल गोल गोल.
रस्त्याचे खड्डे मोठे गोल गोल.
गोल गोल.
पालघरकर, तुम्हाला पालघरच्या रस्त्यावर भरोसा आहे का?
नाही नाही नाही.
अरे काय गोंधळ घातलाय?
अरे, काय गोंधळ घातलाय? रस्ते सुधारतात आहेत, रस्ते सुधारतात आहेत, बजेट पास झालेला आहे, फक्त थोडा वेळ लागेल.
अहो मॅडम, किती वेळ लागेल? अजून किती थांबू आम्ही? हा? लोक येतात, माफी घेऊन जातात आणि रोड तसा का तसाच राहतात. अजून किती थांबू आपण, हे सांगा मॅडम.
रस्त्यावरील खड्डे ही हसण्यासारखी गोष्ट नाही. रोजच्या प्रवास करणाऱ्यांच्या आणि त्यांच्या जीवाला धोका आहे. आपण सर्वांनी मिळून ह्याच्यावर आवाज उचललाच पाहिजे.
उचललाच पाहिजे, उचललाच पाहिजे. रस्ते बनवणारे अधिकारी कुठे आहेत? आपले कराचे पैसे कुठे जात आहेत?
रस्त्यातील खड्डे हे मातीचे खड्डे नव्हे, तर ते सरकारच्या निष्काळजीपणाचे खड्डे आहेत. आज आपण आवाज उचल- उचलला नाही तर उद्या आपलं भविष्य खड्ड्यात जाणार आहे.
आपल्याकडून रस्ते दुरुस्तीसाठी कर वसूलला जातो, तर त्या करने खरंच रस्ते दुरुस्त होतात का?
त्यामुळे लोकांचा जीव जात आहे आणि नेत्यांच्या खिशात नोटा जात आहे. एक खड्डा बुजवला तर अजून आणखी तीन नवीन तयार होतात. या खड्ड्याचे या खड्ड्याचे या खड्ड्यात अजून आणखी तीन तयार होतात आणि या याच्या जबाबदार कोण आहे?
कोण आहे? कोण आहे?
खड्डा दिसला नाही म्हणून गाडी पडली, तर खरं तर सरकारच्या निष्काळजीपणामुळे लोकांचा जीवच चाललाय.
खड्ड्यामुळे जीव जात आहे तरी आपलं प्रशासन झोपलं आहे.
झोपला आहे, झोपला आहे.
रस्त्यात रस्त्यातले खड्डे हे खड्डे ग्रस्त झालेले आहेत. तर आज आपण आवाज उचलला नाही तर उद्या आपण या भविष्याच्या या भ- आपल्या भविष्यात खड्ड्यात जाणार आहे.
जाणार आहे, जाणार आहे.
मित्रांनो, आज आपण या रस्त्यावरती खूपदा जातो. कोणी शाळेत जातं, कोणी हॉस्पिटलला जातं, तर कोणी कामावर जातं. पण या खड्ड्यातले रस्ते असे झालेले आहेत की आपल्याला नीट चालता सुद्धा जात नाही, जाता सुद्धा येत नाही. आपल्याला प्रत्येक कामाला जायला उशीर होत असतो. आणि या खड्ड्यातले रस्ते दरवर्षी पावसाळ्यात हे खड्डे आपल्याला जीवघेणे होतात. कोणी गाडीवरून पडतं, कोणाचा अपघात होतो, तर कोणाचा जीवही जातो. पण ह्या सगळ्यांना जबाबदार कोण आहे?
कोण आहे? कोण आहे?
आपण आपण कर भरतो तर त्याचे पैसे कुठे जातात?
कुठे जातात? कुठे जातात?
पालघरचे रस्ते बनवणं म्हणजे फक्त डांबर टाकणं नाही, तर नागरिकांचा विश्वास जपणं आहे. आणि आज जर आपण आवाज उचलला नाही तर हे हे खड्डे आपल्याला धोकादायक असतील आणि आपलं पूर्ण आयुष्यच या खड्ड्यात जाणार आहे.
जाणार आहे, जाणार आहे.
रस्त्याचे खड्डे हा आमचा हक्क आहे. हक्क आहे, हक्क आहे. पालघरचे खड्डे दुरुस्त करा. दुरुस्त करा, दुरुस्त करा. खड्डे हटवा, जीव वाचवा. खड्डे हटवा, जीव वाचवा. खड्डे हटवा, जीव वाचवा. खड्डे हटवा, जीव वाचवा.
पालघरचे रस्ते दुरुस्त करा.
दुरुस्त करा, दुरुस्त करा.
पालघरचे रस्ते दुरुस्त करा.
दुरुस्त करा, दुरुस्त करा. पालघरला चंद्रावर जाऊ द्या, पण रस्ते तरी पृथ्वीवरती द्या. खड्डे बुजवा, खड्डे बुजवा. खड्डे बुजवा, खड्डे बुजवा.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.